Swargate बलात्कार प्रकरणामध्ये एकीकडे जवळपास पन्नास ते साठ तास उलटून गेले तरी अजूनही बलात्काराचा शोध घेतला जात नाही. वरून सरकार पक्षाकडून या सगळ्या संदर्भाने वेगात तपास करणं अपेक्षित असताना महिला आयोगाच्या अध्यक्षा इथल्या बायकांना ज्ञान पाजळत राहतात की बायकांनी कसं वागलं पाहिजे, बायकांनी काय काळजी घेतली पाहिजे, तरुणींनी काय काळजी घेतली पाहिजे, म्हणजे सरकारने काय काळजी घेतली पाहिजे, सरकारने काय केलं पाहिजे, यावर त्या चकार शब्द बोलत नाहीत. आणि त्यावर कहर गृहराज्यमंत्री Yogesh kadam सांगताहेत की बलात्कार झाला तर मग ती ओरडली का नाही, तिने आरडाओरडा का केला नाही, प्रतिकार का केला नाही. जेव्हा की आपल्याला या सगळ्या घटनाक्रमामधली परिस्थितीच माहीत नाही, आपल्याला काही माहीत नाही आहे की काय झालं असेल, नेमकं काय घडलं असेल, ती भेदरली असेल का, ती घाबरली असेल का, ती बेशुद्ध झाली असेल का, किंवा तिला काही जीवे मारण्याचा धाक दाखवला असेल का, तिच्यासोबत अजून काही घडलं असेल का, याच्यापैकी कुठलाही शहानिशा न करता एका सरकार दरबारच्या मंत्रिपदावरची व्यक्ती इतकी बेजबाबदार आणि इतक्या असंवेदनशील पद्धतीने जर व्यक्त होत असेल तर महाराष्ट्रातल्या या सगळ्या लेकीबाळी जर कधी अन्याय अत्याचार झाला तर कशाला न्याय मागायला जातील? कारण न्याय मिळण्याच्या ऐवजी जर त्यांना अशा पद्धतीने प्रताडित आणि अपमानित केलं जात असेल आणि त्यांच्यावरच जर शंका कुशंका निर्माण केल्या जात असतील तर अशा लोकांकडून न्याय मागण्यापेक्षा लेकीबाळी जीवाचं बरं वाईट करणं जास्त पसंत करतील. योगेश कदमजी, गेट वेल सून, जरा लवकर बरे व्हा.